आपण आलो आहोत ओतूर कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार. उद्याचा कष्टकरी शेतकऱ्याचा निषेध मोर्चा जुन्नर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघणार आहे. ज्या सभापतीने तीस कोटीचा महाघोटाळा केलाय जमिनीमध्ये, तर असं मारल्याशिवाय थांबायचं नाही. जोपर्यंत केलेलं खरेदी खत रद्द होत नाही तोपर्यंत सभापतीची सुट्टी नाही आणि त्या लाचार संचालकांची सुद्धा सुट्टी नाही. जर संचालक त्या सदर मीटिंग मध्ये दिसले तर त्यांना आम्ही असं नाही मारणार, असं नाही मारणार, असं नाही मारणार. मी सर्वांना आवाहन करतोय की उद्याच्या शेतकऱ्यांच्या मेळाव्यासाठी, निषेध मोर्चासाठी सर्व शेतकरी बांधवांनी जुन्नरला दहा वाजता हजर राहा आणि या लाचार संचालकांना मी असं मारल्याशिवाय राहणार नाही.